योजनेचा लाभ घेण्यासाठी तालुका कृषी कार्यालयात शेतकऱ्यांची एकच गर्दी राज्य पुरस्कृत कापूस व सोयाबीन व इतर तेलबिया पिकांची उत्पादकता वाढव मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत उपविभागीय हो कृषी अधिकारी तानाजी खर्डे व तालुका कृषी अधिकारी काशीराम वसावे यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा तालुक्यातील शेतकऱ्यांना तालुका कृषी अधिकारी कार्यालय शहादा येथे आठ ऑगस्टपासून वाटप सुरू आहे त्याकरिता शेतकरींकडून आधार कार्ड सात बारा सहमतीपत्र जमा करून त्यांना एक एकरपर्यंत क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना नॅनो डॅप पाचशे मिली एक व नॅनो युरिया पाचशे मिली एक तर दोन एकरपेक्षा जास्त क्षेत्रावरील शेतकऱ्यांना याचा दुप्पट लाभ दिला जात आहे सदरील योजनेचा लाभ देण्यासाठी सकाळी दहा वाजेपासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सोळा कर्मचारी व सर्व कृषी सहाय्य कृषी पर्यवेक्षक तसेच सर्व मंडळ कृषी अधिकारी यांच्या देखरेखीखाली योजनेचा लाभ दिला जात आहे सदरील योजनेचा लाभ घेण्यासाठी तालुक्यातील महिला व पुरुष शेतकऱ्यांनी तालुका कृषी कार्यालय शहादा येथे अलर्ट गर्दी केली असून शेतकऱ्यांचा रस्त्यापर्यंत रांगा लागला असून या ठिकाणी वाहनांची वर्दळ असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा अपघात होऊ नये याकरिता श शहादा पोलीस ठाणे या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत एम डी टी व्ही न्यूज साठी संजय मोहिते शहादा मी तालुका कृषी अधिकारी काशीराम वसावे आमच्याकडे या चालू वर्षात राज्य पुरस्कृत सोयाबीन कापूस व इतर तेल बिया उत्पादकता वाढ मूल्य साखळी विशेष कृती योजनेअंतर्गत ही योजना आहे तर या योजनेअंतर्गत खरीप हंगामात ज्या शेतकऱ्यांनी कापूस सोयाबीन लागवड केलेली आहे त्या शेतकऱ्यांची उत्पादकता वाढावी म्हणून आम्ही आमच्याकडे उपलब्ध असलेल्या साठ्याप्रमाणे नॅनो युरिया नॅनो डीएपी एका एकरला प्रति एक बोटल नॅनो युरिया नॅनो डीएपी वाटप करतो आहे कारण त्याची विशेष उत्पादकता वाढावी हा आमचा मुख्य उद्देश आहे तर आता आम्ही आम्हाला आलेलं टोटल कापूस आणि सोयाबीन बावीस हजार पाचशे नग आमच्याकडे उपलब्ध होत आहे तर आम्ही गुरुवारपासून याने आठ ऑगस्टपासून आम्ही वाटप करतो आहे तर आतापर्यंत ऐंशी टक्के वाटप झालेले आहेत आमच्या स्टाफमार्फत जवळपास प्रत्येक दिवशी आम्ही सोळा कृषी सहाय्यक वाटपचं काम करत आहे कृषी पर्यवेक्षक पर्यवेक्षणाचं काम आहेत आणि जरी गर्दी असली तरी आम्ही सुरळीत त्याचं हे करून वाटप करतो आहे तर जोपर्यंत हा साठा आमच्याकडे शिल्लक आहे तोपर्यंत ही वाटपाचा कार्यक्रम चालू राहणार आहे